नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मी आहे माझे फक्त थंडीची लाट राहणार आहे थंडी वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात जवळपास देशभर तीस डिसेंबर पर्यंत देशभर सगळीकडे तीव्र थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे देशात देखील तीव्र थंडी या तीस पर्यंत असणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा पूर्वईधर त्याच्यामध्ये निफाड पुणे परभणी ह्या पट्ट्याचा पारा काही ठिकाणी सात अंश कुठं आठ अंश कुठं नऊ अंशावर जाणार आहे म्हणून हे देखील लक्षात द्यायचं यावर्षी जानेवारीमध्ये दे देखील थंडीची खूप चावल राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा म्हणजे ज्यांच्याकडे हरभरा असेल तर तुम्ही फवारणा करू शकता त्याच्यानंतर गव्हाला देखील फवारण्या करू शकता व एक बुरशीनाशक नाशक कीटकनाशक फवारणी ना करायची हरभऱ्याला फवारणी करू शकता डाळिंब शेतकऱ्यांनी काय करायचं ह्या थंडीचा अंदाज घेऊन काय फवारण्याचे न नियोजन राहायचं द्राक्ष शेतकऱ्या बागाय जाणार नाही थंडी खूप राहणार आहे म्हणून त्याचं देखील नियोजन लावायचं म्हणजे सांगायचं झालं तीव्र थंडी असल्यामुळं नेमकं क तुमच्या द्राक्षा जाळेंबा कोणतं रोग येऊ शकतं त्याबद्दल तुम्ही तुमचं ते तयारी करू शकता पण राज्यात मात्र कसला तीस डिसेंबरपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही फक्त मात्र थंडी खूप राहणार आहे उत्तरेकून वारं येणार आहे उत्तरेकून वारं आलं तुम्हाला एक सांगू इच्छितो उत्तरेकून वारं आलं आणि आपल्या कानाच्या बाळ्यात थंड पडलं की समजायचं कोणत्याही पिकाव भुरी येते म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी निसर्गाचा सगळ्यात सोपा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे उत्तरेकून थंड वार म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये उत्तरेकडून वार थंड आले आणि आपल्या कानाच्या बाळ्या थंड पडल्या की कोणत्याही पिकाव भुरी बुरशी येते करपा येतो म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र सगळीकडं पूर्वी दर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळीकडे चांगली थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा रात्री अकरा वाजता अशी चांगली तीव्र अशी झु हे येईल वारा सुटल्यानंतर अकराच्या नंतर चांगली थंडी जाणवायला सुरुवात होणार आहे म्हणून हे शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक हवामानाचा अंदाज एक इन्स्टाद्वारे देण्यात येईल यूट्यूबच्या माध्यमातून देणार येण्यात येईल म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं